सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आजपासून आपण सुरू केलं करत आहोत मीनाक्षीताई देशमुख यांनी लिहिलेली लेखमाला अहिल्याबाई होळकर यांच्यावरची. आज भाग पहिला सुरू करते. माणकोजी शिंदेंच्या पोटी इसवी सन सतराशे पंचवीसमध्ये जन्मलेल्या अहिल्याबाई चौंडी गावच्या नदीकाठी शंकराच्या देवळासमोर वाळूत मैत्रिणींबरोबर शिवलिंग तयार करीत होत्या. जवळच श्रीमंत बाजीराव पेशव्यांची छावणी होती. एकाएकी एक घोडा बेफान होऊन उधळल्यामुळे सख्या तर पळून गेल्या, पण अहिल्यादेवींनी वाळूचे तयार केलेल्या शिवलिंगाचे रक्षणार्थ लिंगावर आडवे पडून रक्षण करीत तेथेच राहिल्या. तेवढ्यात कानावर शब्द आले, ए बये, जीव एवढा वर आला की काय? स्वतःचं रक्षण करायचं सोडून ही वाळूची पिंड रक्षत बसलीस? त्यांनीही तेवढ्याच धीटपणे उत्तर दिलं, जे प्रयत्ने घडवावे ते आड प्राण रक्षावे. मी तेच केलं. काही चुकलं का? मल्हारबा, या मुलीस तुमची सून करून घ्या, श्रीमंत बाजीराव पेशवे म्हणाले. कालपर्यंत परकराचा काचा मारून ठिकऱ्या खेळता खेळता त्या एकदम राजवाड्यात येऊन पडल्या. पायगुण एवढा शुभ की वर्षाच्या आतच सासरे मल्हारबांना वंशपरंपरागत वतने मिळून होळकर राज्याची स्थापना झाली. अहिल्यांच्या मंगल शकुनाने त्यांना सुभेदारी लाभली. मामंजी किती शूर, महम्मद शहास वेढा घातला, सय्यद अली हुसेनला खडे चारले, दाऊद खान, दया बहादूर, महम्मद बंगशाच्या फौजा जीव मुठीत घेऊन पळून गेल्या. आज मल्हारबांच्या श्रमाचं चीज झालं. पेशव्यांनी खूप मोठी जहागिरी परगणे देण्याचं घोषित केलं. याच कार्यक्रमासाठी पहाटेपासून अहिल्याबाई आणि त्यांच्या दोन नंडा उदाबाई आणि सीताबाई यांची लगबग सुरू होती. चौरंग सिद्ध करणे, वाड्याच्या दारावर तोरणं, झालरीला ठिकठिकाणी किनखपी, पडदे, मखमली पायघड्या, हंड्या, झुमरं, बैठक, लोड तक्क्यांनी सुशोभित करणं सगळं झालं. पण या सर्व धामधुमीत स्वामींचा मात्र मागमूसही नव्हता. कुठे असतील, कैसे आणि कुणास पुसावे? घुटी घेऊन वरच्या महालात असतील म्हणे. घुटी म्हणजे काय असे विचार सुरू असतानाच बाईजी म्हणजे सासूबाई आणि मामंजी येऊन त्यांनी केलेल्या तयारीची स्तुती करत म्हणाले, अहिल्या, आता तू धाकटी सुभेदारीण झालीस बरं का. आतापासून आम्ही तुला अहो जाऊ म्हणणार. दौलतीचे कागद शिक्के घेण्यास तुम्हाला आमच्या सवे येणे आहे. पेशव्यांचे वकील कुठल्याही क्षणी येतील. बाईजी, यांना तयार करा.
अहिल्या विलक्षण संकोचल्या. धाकट्या सुभेदारास का बरं नेत नाही? उदाबाईंनी अहिल्यांना वस्त्रालंकारांनी सजवल्यावर त्यांचं मुख अलौकिक तेजानं उजळून गेलं आणि एकदम तुतारीची ललकारी, शंख चौघडे वाजंत्रीच्या स्वरांनी वातावरण भरून गेलं. दारी घोडेस्वारांची फलटण उभी. राणोजी शिंदे आणि आनंदराव पवारांच्या संगे पेशव्यांचे वकील बाइज्जत आत येताच प्रवेशद्वारी बाईजी आणि बनाईंनी त्यांना ओवाळलं. सर्वजण स्थानापन्न झाल्यावर पेशव्यांचे वकील उभे राहून होळकरांच्या गादीला मुजरा करीत म्हणाले, मल्हारबांनी पराक्रमाची बहुत शर्थ करून बढवणीस तह साधला. दया बहादरावर धाड घातली. दिल्लीत लूट केली. जयसिंगाकडून खंडणी नेमून घेतली. मोठमोठे मनसुबे पार पाडले. अतएव श्रीमंत पेशव्यांनी बहुत संतोषे मल्हारबांना माळवा प्रांताची सुभेदारी बक्ष करून सर्व महाल आणि परण्या परगण्याच्या वसुलीचे अधिकार प्रदान केले. माळवा प्रांताचे सुभेदार म्हणून मल्हारबांचा जय जयकार आकाशी भिडला. बाईजींच्या जवळ उभ्या असलेल्या अहिल्या हा सोहळा बघत होता. तेवढ्यात मल्हारबांनी हात धरून आठ वर्षांच्या अहिल्यांना मंचावर घेऊन गेले. वकिलांनी कागद शिक्क्यांचं सुवर्ण तबक अहिल्यांना देऊन म्हणाले, अगदी आण प्राण जीवे भावे सांभाळायचं बरं का. जणू वकिलांच्या मुखे भविष्यानेच आज्ञा केली. याच वेळी बाईजींच्या नावे तीन लक्षाची खाजगी जहागीरही जाहीर केली. एवढ्या समारंभात स्वामी कुठेच कसे नाही म्हणून अखेर सायंप्रहरी स्वामी कुठेत म्हणून विचारायचंच की स्वामी कुठेत. अहिल्यांच्या मनी प्रश्नांचे भोवरे उठत होते. स्वामी गेलेत तरी कुठे? घुटी म्हणजे काय? स्वामींविषयी कुणीच कसं आपल्याला सांगत नाही का? का बरं? गेली सहा वर्ष थोरल्या वाड्याचे चालू असलेले बांधकाम पूर्णत्वास आले होते. अहिल्यांचे शिक्षणही वेगानं सुरू होतं. आज खंडेराव घोडसवारीस येणार हे कळल्यावर त्यांच्याशी बोलायचे ठरवून भारमल दादास म्हणाल्या, स्वामींना निरोप द्यावा, आम्हाला त्यांच्याशी दोन क्षण बोलायचे. त्यांचा रपेटीचा रियाज सुरू होता, पण सारे लक्ष खंडेरावांच्या येण्याकडे होते. त्यांच्याशी काय बोलायचं याचे मनसुबे करीत असतानाच खंडेरावांचा घोडा शहराकडे वळताना बघितला. त्या अतिशय लज्जित आणि अपमानित होऊन वाड्यावर परतल्या. नंतरचे दोन महिने नवीन वाडा सजवण्यात गेले. नवीन वाडा सोडून नवीन प्रशस्त वाड्यात राहायला सर्व कुटुंब आलं.
वरचा महाल खंडेरावांचा, पण ते जुन्याच वाड्यात असत. चौदा पंधरा वर्षांच्या अहिल्येचे मन उदासून मनी कुढत असे. विचारायचं तरी कुणाला? अशातच त्यांना ऋतू प्राप्त झाला. ऋतुशांती सोहळ्याचा मुहूर्त वीस दिवसानंतरचा निघाला. सगळीकडे निमंत्रणं गेली, त्यांच्या माहेरी चौंडीलाही. अहिल्यांना हे सारं काय, कशास्तव अशा विचारात असतानाच उदाबाई म्हणाल्या, नेहमी स्वामींची आठवण काढताना ते आता ऋतुशांतीस भेटतीलच. अहिल्येंना त्या दिवशीचा झालेला अपमान आठवून त्यांचं मन कडू झालं. पण आई येणार या वार्तेनं त्या हर्षित झाल्या. आईला कितीतरी गोष्टी सांगायची. मामनजींनी शिकवलेले हिशेब, गुरुजींनी शिकवलेलं वाचन, मोडी, मराठी, हिंदी श्लोक, तलवार, घोडदौड, नेमबाजी, भालाफेक, बाईजी मामनजींची माया, उदाबाई, सीताबाई, गंगाबाईंचं प्रेम, कितीतरी. पण पण स्वामींबद्दल काय काय सांगायचं? आणि आणि आईनं जेव्हा त्यांचं शंका समाधान करून संसाराविषयीच्या दोघांनी एकांतात कसे वागावे याबद्दल समजावून सांगितल्यावर त्या अगदी स्तिमितच झाल्या आणि घाबरून म्हणाल्या, हे असलं घाणेरडं वागणं आम्हाला नाही आवडत. आम्हाला नाही जमणार वारस वगैरे देणं. त्यांच्या तोंडावर हात ठेवत आई म्हणाली, अहिल्ये, अगं हा तो निसर्गाचा कायदा, सृष्टीची आज्ञा, ईश्वरी प्रेरणेनंच ते हे पुनर्जीवनाचं काजकारण चालतंय. हेच तर संसाराचं सार्थक. अगं रामकृष्णादी देवांचाही जन्म याच पुनरुत्पत्ती याच मार्गे झाला. आपली पुराणं स्त्री पुरुषास शिवशक्ती म्हणतात ते का उगीच? युगल म्हणजे नवनिर्माणाचा शुभारंभ. हे एक पवित्र नातं. माता पितांना प्रभूच्या ठाई मानतात. मातेला देवतेचं स्थान व्यर्थ दिलेलं नाही आहे. मांगल्याचं प्रतीक म्हणजे माता. हे सर्व मंगल आहे. यातूनच भाग्याचे नजराणे समोर येतील. कसलाही गिलाफ किलमिश मनी न धरता या भाग्यास ओटी घेऊन पतीपत्नींचा सहवास सुखमय कर. पोरी, तुझी कूस भरू दे, संसार बहरू दे, हाच माझा आशीर्वाद. आई, तू केलेल्या उपदेशातील काही समजलं नाही, पण त्यांची आणि माझी भेट, बोलणं आजवर नाही. त्यांना त्यांना मी काय आणि कसं कसं करू? छे पोरी, मला जेवढं शक्य तेवढं समजावलं. अहिल्ये, आपण देवपूजा ज्या मंगल भावनेने करतो त्याच पवित्र भावनेनं आजच्या शुभमुहूर्ते संसाराला लाग.
पतिसेवा हीच पतिव्रतेची पूजा, तिचं सर्वस्व. आईच्या बोलण्याचा गंभीरपणे विचार करीत असतानाच थोरा मोठ्यांच्या नमस्कारासाठी आलेल्या खंडेरावांना पाहून त्या एकदम उभ्या राहिल्या. खंडेरावांचं आजच्या जरी पोशाखातील राजबिंड रूप काहीतरी वेगळंच वाटत होतं आणि मुहूर्ताची आणि होमहवनाची एकच गडबड उडाली. पतीच्या हाताला हात लावून पूजा करताना आईनं सांगितलेल्या गोष्टींचा विचार करीत अहिल्येचं शरीर रोमांचित होऊ लागलं. आपण त्यांच्यात विरघळून जातोय असं वाटत असताना काहीतरी चाळा म्हणून गळ्यातील टप्पोऱ्या उंबराची माळ ओढत होत्या. तोच एक उंबर फुटून त्यात वळवळणारे किडे पाहून लांब फेकलं. मनात विचार आला, ही माळ कशासाठी घालत असतील? पूजा आटोपल्यावर सर्व थोरा मोठ्यांना जोडीनं नमस्कार केल्यावर प्रत्येकानेच पुत्रवती भव हा आशीर्वाद दिला. आणि हे सर्व मोठ्यांच्या परवानगीनेच असतं बरं. पुत्र, वंशवेल, वारसा सारं नजरेसमोर फिरत होतं. नंतर शाही भोजनाचा थाट झाला. विडे झाल्यावर आहेराचा कार्यक्रम झाला. आईनं एवढा भरगच्च आणलेला आहेर पाहून त्या म्हणाल्या, आई, इतका खर्च कर्ज काढून केलास ना? या नाशवंत द्रव्याची फिकीर तू कशाला करतेस? सुखी हो, उदंड कीर्ती मिळू दे तुला. मंडळी, आज इथे पहिला आणि दुसरा भाग मीनाक्षीताईंनी लिहिलेला आपण संपवलाय. उद्या तिसरा आणि चौथा भाग, अशा तऱ्हेने रोज दोन दोन भाग आपण वाचणार आहोत. तर उद्या भेटूया, तोपर्यंत नमस्कार.